सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नगरपरिषदेने शहरातील भटक्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा असा आदेश निघाला आहे यामुळे आता तरी तातडीने शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी आम आदमी पार्टी जामखेडच्या वतीने जामखेड नगरपरिषदेचे अधिकारी अजय साळवे यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने स्वतः दखल घेत सुमोटो रीट नंबर पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीसमध्ये नमूद केल्याप्रमाणे म्हटले आहे की नव्वद टक्क्यापेक्षा जास्त प्रकरणे पाळीव किंवा भटक्या कुत्र्यांनी चावल्यामुळे होतात याबाबत पालिका व पंचायत हद्दीतील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा विशेष म्हणजे सार्वजनिक ठिकाणी नागरिक व मुलांना भटक्या कुत्र्यांचा धोका आहे त्यामुळे जामखेड नगर परिषद हद्दीतील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यात यावा अशीही मागणी आम आदमी पार्टीच्या वतीने करण्यात आली आहे याबाबतचे निवेदन जामखेड नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय साळवे यांना देण्यात आले आहे निवेदन देतावेळी सामाजिक कार्यकर्ते आसिफ सय्यद आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष नवलाखा ॲडव्होकेट बिपिन वारे संतोष रावसाहेब मोरे आदेश बेलेकर ॲडव्होकेट जैद सय्यद बजरंग सरडे अजय भोसले व ॲडव्होकेट सचिन पवार यावेळी उपस्थित होते भटक्या कुत्र्यावर त्वरित कारवाई करावी असं सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे त्या निकालाची अंमलबजावणी जामखेड नगर परिषदने करावी यासाठी आम्ही सी ओनला भेटून त्याचं अर्ज त्या दिलेला आहे भटके कुत्रे शाळा परिसर बसस्टँड आणि सार्वजनिक ठिकाणी कुत्रे त्यांनी धरून प्राणी नियंत्रण कायद्याच्या अनुसार त्यांची नजबंदी करून त्यांच्यावर कोंडवड्यामध्ये त्यांना कोंडून टाकावे ही अशी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे जर हा प्रश्न सुटणार नाही किंवा अनो कुत्र्यापासून कोणाला काय नुकसान झाली तर ह्याची पूर्ण जबाबदारी ही नगर परिषदेवर राहील असं सर्वोच्च न्या न्यायालयाने निकाल दिलेला आहे तो निर्णय दिला आहे तो निर्णय सुमोठो पिटिशन फाईल करून दिलेला आहे तर त्याच्यामध्ये काय केलं आहे सुप्रीम कोर्टाने स्वतः दखल घेतलेली आहे की भटके कुत्रे यांचा त्रास खास करून कोणाला होतोय लहान मुले महिला आणि जे वृद्ध नागरिक आहेत त्यांना त्रास होतोय त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सर्व राज्यांना युनियन टेरिटरीज जे आहेत सगळ्यांना केंद्रशासित प्रदेश आणि राज्यातील आणि प्रत्येकाला प्रत्येक जी ऑथॉरिटी आहे जशी म्युनिसिपल कॉर्पोरेशन वगैरे हो नगर परिषद यांना डायरेक्शन दिले आहेत की तुम्ही काय करा कुत्र्यांचे जे भटके कुत्रे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आत्ताच कारवाई करा जसे प्राणी नियंत्रण कायद्यानुसार त्यांना अँटीरेबीजचे इंजेक्शन लावणे गरजेचे आहे तसेच प्रत्येक जे सरकारी दवाखाने किंवा नगरपरिषदेचे दवाखाने त्यांना याची कारवाई त्वरित करायला लावली जर याची कारवाई त्वरित नाही केली तर त्याची जबाबदारी ही नगर परिषदे यांच्या अधिकाऱ्यांची असेल असं सांगितलं आहे आणि तीच आज आम्ही ते जजमेंट घेऊन आज यांच्याकडे आलोत सी ओ साहेबांकडून त्यांना सांगितलं आहे की इथून पुढं जर कुठल्याही कुत्र्याने जर कुणाचा चावा घेतला तर सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शननुसार ती जबाबदार जबाबदारी जी असेल ती सी ओ साहेबांची असेल तरी त्यांनी भटक्या कुत्र्यांवर त्वरित कारवाई करा नयू सुभेदार प्रहार संघटनाचा अध्यक्ष भटक्या सं भटके संदर्भात आम्ही व भटके जनावर ह्या संदर्भात आम आदमी पार्टी व प्रहार जनशक्ती पक्ष वतीने वेळोवेळी आम्ही आंदोलन केलेले आहे आज मुद्दा जे हाय सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याची अंमलबजावणी नगर परिषदेने केली पाहिजे कारण की लहान मुलांना चावा आणि अनेक घटना झालेली असं असतानासुद्धा नगरपरिषदेनी दखल न घेता टाळाटाव्याची भूमिका घेतलेली आहे पण आता सुप्रीम कोर्टाचा आदेश ते पालन करणं हे त्यांना बंधनकारक आहे न झाल्यास तर सुप्रीम कोर्टाचा अपमान म्हणून कायदेशीर त्यांच्यावरसुद्धा कार कारवाई होऊ शकते आणि आता त्यांनासुद्धा बंधन आहे की भटक्या कुत्र्यावर नसबंदी करणे त्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये रे रेबेजचे इंजेक्शन उपलब्ध करणे आणि हे कारवाई न झाल्यास आम्ही इथून पुढं सगळे पक्ष मिळून आमचे जे आघाडी झाली आहे आम आदमी असो वंचित असो प्रहार असो आणि सगळे आमचे मिळून एकत्र मिळून आम्ही आंदोलन करणार आहे दखल नगर परिषदने घ्यावी ही विनंती रोजी आम आदमी पार्टी जामखेड यांचे तालुकाध्यक्ष आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ यांनी शहरातील यांच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाच्या अंमलबजावणी करण्याबाबत एक निवेदन दिलं आहे हे निवेदन नगर परिषदेच्या वतीने स्वीकारलेलं आहे त्याचं अवलोकन करून पुढील कारवाई योग्य वेळी करणे